श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ भक्ती भाव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास असणार आहे. काय केल्याने स्वामी रागवतात, आपल्याकडून नकळतपणे कोणती चूक होते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुवार आला की अनेक भक्त स्वामींच्या फोटोमागे काही ना काही ठेवतात, तुळस, अक्षता, फुले इत्यादी. पण एक प्रश्न कधी विचारलात का, आपण हे का करतोय? श्रद्धेने की फक्त चमत्कार होईल म्हणून? लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ वस्तूंवर नाही, मनावर कृपा करतात. फोटोमागे वस्तू ठेवणं चूक नाही, पण जर मनात भीती, लोभ किंवा फक्त फायदा मिळण्याची इच्छा असेल तर तो उपाय नसतो, तो व्यवहार असतो. आज आपण जाणून घेणार आहोत, हा उपाय खरं तर कशासाठी आहे आणि भक्तांनी कोणती मोठी चूक टाळली पाहिजे. पूर्वीचे भक्त वस्तू ठेवायचे, पण चमत्कारासाठी नाही, मन स्थिर करण्यासाठी. तुळस म्हणजे पवित्रता, अक्षता म्हणजे पूर्णत्व. पण स्वामी म्हणतात, माझ्याकडे वस्तू नाही, विश्वास आणा. लोकांची मोठी चूक, नकळतपणे आपल्याकडून होणारी चूक ते पाहूया आपण. फक्त इच्छा पूर्ण व्हावी म्हणून उपाय केले जातात. सात दिवसात परिणाम नाही दिसला तर श्रद्धा सोडतात. स्वामींना दे घे व्यवहार पाहणे. या सगळ्या चुका आपण टाळाव्यात. आता आपण पाहूया खरा मार्ग. गुरुवारी फोटोमागे तुळस, अक्षता ठेवा, पण मनात म्हणा, स्वामी माझं मन बदला, परिस्थिती तुमच्यावर सोपवतो. पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय केला तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होते. पण मनात अंधश्रद्धा बाळगू नका. हा व्हिडिओ अंधश्रद्धेला सपोर्ट करत नाही. स्वामी चमत्कार आधी मनात करतात, नंतर आयुष्यात दिसतात. त्यामुळे मनात विश्वास आणि श्रद्धा ही असायलाच हवी. आज अनेक जण उपाय शोधतात, पण स्वामी समर्थ भक्त शोधतात.
तुम्ही वस्तू ठेवली तरी कृपा मिळेलच असं नाही, पण जर मन ठेवलंत तर कृपा नक्की मिळेल. उपाय वस्तूचा नाही, तो समर्पणाचा आहे. विश्वासाचा आहे. जर तुम्ही स्वामींवर व्यवहार नाही तर विश्वास ठेवत असाल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझं मन घडवा. कारण ज्या भक्ताचं मन बदलतं त्याचं नशीब बदलायला वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर भक्तांना नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.